हा समस्त सगळ्यां देवान नमस्कार करता तसेच आमचे बोडगेश्वर नमस्कार करता बाय इलेक्शन असं सुपर पंचायतीचे वार्ड नंबर टेन तातूतल्या हा इलेक्शन घडून दिलं श्री आणि हे जे श्रेय आता आईचे विनिंग हा सगळे माझ्या मायणांचे हे असा त्रेय दिवस विजयाचा वडला वांटा म्हणतात जो वांट जो जाऊन असा आमचा आमदार गोय राज्याचे पर्यटन मंत्री श्री रोहन खोटे तसेच माझे वांगडी जे रातीस ववरुरले जे जावन आता सरपंच सा डेप्युटी सरपंच सगळे पंच मेंबर नव्वी तसेच माझे ग्रामस्थ आम्ही मला जणट्यांनी आर्थिक सपोर्ट दिला त्यांना हांव सगळ्यांना देव बरे करूं म्हणता ह्यांचे हा हे उत्तर दिले ज्याद्या वेळा आमी पंचायत इलेक्शन गेले तेन्ना त्यांना वॉल इलेक्शनात राहिलो ताका गव्हर्मेंट जॉब मेळो आणि तुम्हाला इलेक्शन आहे पण जे ॲशुरंस दिले की या कामांडे उरल्या डेव्हलपमेंटच्या बाबतीत ते आम्ही पुराय करतात आमच्या आमदार आणि पंचायतीच्या सहकार्याने जे उतर दिला पूर्ण करतो आणि ती कामं अर्धी पटी उरल्या रस्त्याची लायटीची उदकाची आणि तसेच सार्वजनिक जी कामं असतात ते हा पूर्ण करतो इथे सांगून परतून एकदा सगळ्यांचे आणि दुसराच्या सगळ्या मतदारांना नमस्कार करतो हे निर्देश दिले